महाराष्ट्राच्या पब्लिकमुळे बाहेर आलो, अरबाज पटेलने व्यक्त केली खंत. बिग बॉस मराठीच्या घरातून नुकताच अरबाज पटेल बाहेर पडला. त्यामुळे त्याच्यासोबतच घरातील इतर स्पर्धा काम नाही मोठा धक्का बसला. अरबाजाच्या जाण्याने सर्वात जास्त मोठं दुःख निक्की तांबोळीला झालं आहे. निक्की आणि अरबाजची जोडी बिग बॉस मराठीचा या सीजनला खूप गाजली. अगदी एलिमिनेशनच्या दिवशी सुद्धा आपण दोघेच टॉप 2 असणार असा विश्वास अरबाज आणि निक्कीने वर्तवला होता. पण अवघ्या काही वेळातच दोघांचा हिरमोड झाला. कारण त्या आठवड्यात संग्राम चौगुले नंतर अरबाज पटेलला बाहेर पडावे लागले. अरबाज बिग बॉसमधून बाहेर आल्यानंतर वेगवेगळ्या ठिकाणी अनेक मुलाखती देत आहे. नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत आपण महाराष्ट्राच्या पब्लिकमुळे बाहेर पडलो असे तो म्हणाला. मी बाहेर पडणार अशी मला आधीच जाणीव झालेली. कारण सर्वांना माहीत आहे एक फिल्म इंडस्ट्रीमधला काम करण्यासाठी तिथे गेला आहे. महाराष्ट्राच्या पब्लिकने मला तेव्हा इतकं बघितलं नव्हतं. आता आता त्यांनी मला बघायला सुरुवात केलेली. घरातल्या आतल्या लोकांना माहीत नव्हतं मी कसा आहे वगैरे. आतमध्ये माझ्यापेक्षा खूप जास्त काम केलेले लोक होते जे माझ्यासोबत नॉमिनेशनमध्ये होते, ज्यांना महाराष्ट्राने आधीपासून पाहिलेलं. त्यामुळे मला वाटलंच होतं की मी आता बाहेर आहेच. पण तरीही मला कुठेतरी असंही वाटतं होतं की जर लोकांनी माझा गेम बघून व्होट केलं असेल तर मग मी बाहेर जाणार नाही. त्यामुळे माझ्यासारखंच बऱ्याच जणांना वाटतं की माझं एलिमिनेशन हे अनपेक्षित होतं. अरबाज घरातून बाहेर पडल्यानंतर आता घरात फक्त निक्की तांबोळी, जान्हवी किल्लेकर, वर्षा उसगावकर, अंकिता वालावलकर, अभिजित सावंत, सूरज चव्हाण, पॅडी कांबळे आणि धनंजय पोवार हे स्पर्धकच उरले आहेत. अशातच काल बिग बॉसच्या इतिहासात एक वेगळा निर्णय घेतला गेला. ते म्हणजे दरवेळी 100 दिवसांचा असलेला बिग बॉस यावेळी मात्र 70 दिवसांचाच असेल. त्यामुळे येत्या 6 ऑक्टोबरला या सीझनचा ग्रँड फिनाले प्रसारित होणार आहे.